सोलापूर आणि माढा लोकसभेसाठी अर्ज विक्री, डिपॉझिट भरणा, अर्जाची तपासणी आणि अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया एका रांगेत ठेवण्यात आली आहे.
सोलापूर आणि माढा लोकसभेसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास 2च दिवस उरले आहेत. या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज भरण्यासाठी चोख तयारी ठेवण्यात आली आहे. अर्ज विक्री, अनामत रक्कम भरणं, अर्जांची तपासणी करणं आणि अर्ज दाखल करणं अशा प्रक्रिया एकाच रांगेत ठेवण्यात आल्या असून या सुसूत्र रचनेसह निवडणूक कार्यालयावर CCTV mic कॅमेरे आणि तगडा पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला आहे. अर्ज भरण्यासाठी आलेल्या उमेदवारांची गैरसोय होऊ नये यासाठी सर्व प्रक्रिया टप्प्याटप्प्यानं एकाच रांगेत ठेवण्यात आल्या आहेत. त्यासाठी स्वतंत्र दालनं, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या नेमणुका करण्यात आल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातच अर्ज स्वीकृती होणार आहे. त्यामुळं कार्यालयात मोजक्याच लोकांना प्रवेश दिला जाणार आहे. सोलापूर लोकसभेसाठी स्वतः जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे अर्ज दाखल करून घेण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. तर माढा लोकसभेसाठी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका ठाकूर या उपस्थित राहणार आहेत. अर्ज विक्री, अर्जांची तपासणी, अनामत रक्कम भरून घेणं, उमेदवारांचं नाव मतदार यादीत आहे की नाही याची तपासणी करणं आणि अर्ज दाखल करून घेणं ही प्रक्रिया एकाच टप्प्यात होणार आहे. त्यामुळं जिल्हाधिकारी कार्यालयाला आता निवडणुकीचा फिवर चढल्याचं दिसून येत आहे. यावेळी उमेदवारांना सूचना करण्यासाठी माईक आणि साऊंड सिस्टीम ठेवण्यात आली आहे. उमेदवार कार्यालयात दाखल झाल्यापासून बाहेर पडेपर्यंत सर्व टप्प्यांवर त्यांचं रेकॉर्डिंग होणार आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय आवारात तगडा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.